नमस्कार, Yes News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. यशवंत हायस्कूल इस्लामपूर येथे यशवंत प्रेरणा पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न. इस्लामपूर येथील यशवंत हायस्कूलच्या वतीनं लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ यशस्वी माजी विद्यार्थ्यांना दिला जाणारा यशवंत प्रेरणा पुरस्कार यावर्षी हायस्कूलचे माजी विद्यार्थी उद्योजक विजयकुमार पाटील व सॉफ्टवेअर कन्सल्टंट अरुणा कुंभार इनामदार यांना कासेगाव शिक्षण संस्थेचे सचिव प्राचार्य RD Sawant यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी प्राचार्य RD Sawant म्हणाले, शालेय जीवनात आपल्या व्यक्तिमत्वाची क्षमता ओळखून त्यांचा विकास करताना आपण आपले ध्येय निश्चित केल्यास यशाची प्राप्ती होते. यशवंत प्रेरणा पुरस्काराला मोठी परंपरा असून विद्यार्थ्यांनी ही परंपरा पुढे नेली पाहिजे. यावेळी गरीब विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गणवेश वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे कवी प्रदीप पाटील, प्राध्यापक माधुरी पाटील, पूनम पाटील, DH Sayyad, मुख्याध्यापिका डॉक्टर संगीता पाटील आदींसह हायस्कूलचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. सूत्रसंचालन नंदा पाटील यांनी केलं, तर आभार SS Patil यांनी मानले. Yes News Maharashtra साठी आनंदा कांबळे, सहसंपादक.
क्रमांक 54.